नमस्कार. काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये आज विश्वजीत कदम यांची फटकेबाजी, नजर लावणाऱ्यांना त्यांची नजर काढण्याची अशा शब्दांमध्ये त्यांनी आजचा काँग्रेसचा मेळावा गाजवलेला आहे. या भाषणामध्ये त्यांनी काय काय उल्लेख केलेला आहे, सांगलीच्या जागेवरनं काय काय उल्लेख केलेला आहे, आपण हे बघणारच आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहे. युथ इंडिया चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून राजकीय, सामाजिक व शैक्षणिक घडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. चला तर बोलूया, आपण व्हिडिओमध्ये जाऊया. विश्वजीत कदम यांनी सांगलीच्या काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये काय काय त्यांची खतखत होती ती पूर्ण त्यांनी त्यांच्या भाषणातून बोललेले आहे. सर्वात प्रथम त्यांनी सांगलीच्या जागेवरून जी की जागा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला गेलेली आहे, चंद्रहार पाटील डबल केसरी परिवार त्यांना ही जागा गेलेली आहे. त्या विषयावर विश्वजीत कदम यांनी बोललेले होते की काँग्रेसचा पारंपरिक किल्ला जो लढायला हवा होता ती जागा भेटलेली नाही, ही कुठंतरी आमच्या तरुणाला लागलेली नजर आहे, ज्यांनी नजर लावली ती नजर आम्ही काढायला पण खूप सक्षम आहे. हा इशारा त्यांनी शिवसेनेला दिला का? तत्पूर्वी त्यांनी सांगताना आपल्या भाषणामध्ये एवढं पण सांगितलं की ज्या अर्थी शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला त्या वेळेपासून आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगत होतो हे कुठतरी गडबड आहे, सांगलीच्या जागेवरून काहीतरी होणार आहे. तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करत होतो, आमच्या वरच्या नेत्यांना सांगत होतो की सांगलीच्या जागेबद्दल आपण आग्रही राहावं. असं पहिल्यापासून विश्वजीत कदम व तेथील स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेसच्या बड्या नेत्यांना सांगितलं होतं की हे कुठतरी आपली जागा हे करणार आहे, हे त्यांच्या भाषणातून उल्लेख होत होता. तत्पूर्वी त्यानंतर त्यांनी असंही बोललं की आमचा जो युथ आहे, युथ वर्ग काँग्रेसचा, जो कुठंतरी त्याला नजर लावण्याचं काम केलं जाते, त्या नजर काढण्याचं काम, नजर लावणारा जो नजर लावणारा आहे त्याची नजर काढायला सुद्धा आम्ही मागे पुढे बघणार नाही, असा इशारा त्यांनी नेमकी शिवसेना ठाकरे गटाच्या यांना दिला व काँग्रेसच्या अंतर्गत जे वरिष्ठ नेते जे की सांगलीची जागा घेऊ शकले नाही त्यांना पण हा इशारा होता का? त्यातूनच त्यांनी अजूनही फटकेबाजी केली की आम्ही काँग्रेसचा प्राण की जान व काँग्रेसमध्ये सांगलीमध्ये एक प्रतिष्ठेचे जागा असलेली व धडाधडीचे कार्यकर्ते नेते ही जागा काँग्रेसला न गेल्यामुळे त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी होती. त्यासाठी मी स्वतः उमेदवार नव्हतो, पण काँग्रेसला ही जागा मिळाली त्यासाठी मी खूप माझा हे केलेलं आहे. तर मला लोकांनी बोललेलं पण, वरिष्ठ पण बोलत होते कशाला हे करतोय म्हणून, पण मी प्रामाणिक होतो म्हणून मी लढत होतो शेवटपर्यंत, पण ही जागा भेटली नाही. ज्यांनी कोणी आम्हाला नजर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, काँग्रेसला नजर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा मग आमच्या वरिष्ठ नेत्यांकडून ही जागा आम्हाला मिळाली नाही, तर असा पण त्यांचा एक हेतू होता का वरिष्ठ नेत्यांना सुद्धा दिवसण्याचा. त्यानंतर ही सांगलीची जागा आमच्या वरिष्ठ नेत्यांकडून आम्हाला भेटलेली नाही व तसेच आमच्या जे युवा पिढी आहे काँग्रेसमध्ये त्यांना नजर लावण्याचं जे काम आहे ते नजर लावण्याचं काम इथं खूप मोठ्या प्रमाणात केलं गेलेलं आहे. असं वारंवार त्यांनी आपल्या भाषणामधून एक टोलेबाजी केलेली आहे. त्यांचा रोख कुठेतरी शिवसेना व काँग्रेसच्या जे नेते होते वाटाघाटीमध्ये त्यांच्यावर पण खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भाषणातून दिसलेला आहे. यातूनच आपल्याला काय वाटतं की काँग्रेस शिवसेनेच्या बाबतीत नाराज आहे, तर याचा इलेक्शनवर, याचा मतदानावर परिणाम होणार का, तर वोटावर परिणाम होणार का, इतर मतदारसंघात परिणाम होणार का, महाविकास आघाडीला तोटा होणार का, हे येत्या काळातच आपल्याला चित्र दिसेलच. परंतु नाराजी खूप मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये आहे, जी की तर मुंबईमधून निरुपम हे पण पक्षाला सोडून गेले, राजू वाघमारे हे पण पक्षाला सोडून गेले आणि वर्षा गायकवाड या सुद्धा मुंबईच्या जागेवर नाराज होतात, सांगलीमध्ये पण नाराजी नाटतंय की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला तोटाच होताना दिसतोय, हे तरी सध्या तरी दिसून येतंय. कारण काँग्रेसच्या बऱ्याचशा ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते व नेते नाराज दिसत आहेत. याचा फटका महायुतीला बसेल का किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला बसेल का, तर यातून काय होणार आहे, आपल्याला काय वाटतं आपण कमेंटच्या माध्यमातून जरूर नमूद करावे. धन्यवाद.